मी अरविंद वसंत लंके, आबासाहेब शिंदे. आम्ही 2 वर्षापूर्वी कृषी मित्र प्रकल्पाच्या माध्यमातून माऊली सेंद्रिय शेतकरी गट स्थापन केला. गटाच्या माध्यमातून पपई सेंद्रिय पद्धतीने आणि टरबूज या सेंद्रिय पद्धतीने आबासाहेब शिंदे यांनी लागवड केली. म्हणून वेळोवेळी आम्हाला कृषी मित्र प्रकल्पाचे भागनाथ गायकवाड असतील, त्याचप्रमाणे मापारी असतील, यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून सेंद्रिय शेती कशी करायची, सेंद्रिय शेतीचे फायदे काय, त्याचप्रमाणे त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून आम्हाला जीवामृत, त्याचप्रमाणे स्लरी बनवून सोडून कशी शेती करायची याचं मार्गदर्शन अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलं. त्याचप्रमाणे ही आणि सेंद्रिय शेतीकडे वळल्यामुळे ऑटोमॅटिक शेती सुपीक होऊ राहिली आणि खर्चाचं प्रमाण कमी झालं, उत्पन्न वाढलं. सेंद्रिय शेतीकडे वळल्यामुळे आमचं शरीर स्वास्थ्य पण अतिशय चांगलं राहणार आहे. कोपरगावच्या पूर्व भागामध्ये आमचे सहकारी आबासाहेब शिंदे यांच्या इथं एक स्टॉल लावलेला आहे. इथून हे सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला टरबूज, खरबूज आणि पपई घेऊन जावा आणि त्याचा आस्वाद घ्यावा ही विनंती.
मी ऋषिकेश बोराडे, राहायला कोपरगाव शिवाजी रोडला राहतो. दरवर्षी आम्ही आबाजींच्या शेतातले, आबाजीच्या वाडीतले हे टरबूज खरबूज खायला नेहमीच येतो. गोड असे आणि सेंद्रिय पद्धतीने उगवलेल्या हे पदार्थ असल्यामुळे, हे फळं असल्यामुळे हे खायला अतिशय उत्तम आहेत आणि गोडवीला आणि खूप चांगल्या पद्धतीने आहेत.